नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शिवम मोठे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की जर एखाद्या पुरुषाला त्याचे लग्न झालेले असेल आणि त्याने जर बाहेर जर एखादी स्त्री ठेवलेली असेल किंवा तिच्यासोबत लग्नासारखं राहत असेल आणि त्या संबंधातून तिथंही त्याला मुलगा एखादा झालेला असेल तर तो त्याच्या मिळकतीमध्ये, त्याच्या शेतजमिनीमध्ये सहहिस्सेदार होऊ शकतो का? ह्याबाबत ह्याबाबत आपण नाईक साहेब यांच्याकडून माहिती जाणार जाणून घेणार आहोत.
अ, नमस्कार मित्रांनो. तर आज जो आपला एक विषय आहे तो म्हणजे अ, दुसऱ्या जी पत्नी आपण असं संबोधूया की एक पुरुष आहे आणि त्याचं लग्न झालेलं आहे, तर ते लग्न संबंध अस्तित्वात आहेत, म्हणजे त्या पहिल्या पत्नीचा आणि त्या पुरुषाचा घटस्फोट झालेला नाही किंवा ती पहिली पत्नी जिवंत आहे, ती मयत झालेली नाही. आणि असं असताना पहिलं लग्न संबंध अस्तित्वात असताना जर त्या पुरुषाने दुसऱ्या एखाद्या स्त्रीसोबत बाहेर जे आहे ते पती पत्नीसारखा राहिला आणि त्या संबंधामधून, त्या नैतिक संबंधामधून जर त्यांना काही मुलं झाली तर त्या मुलांचा त्या पुरुषाच्या एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकतीमध्ये काय हक्क असतो. आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे की ती जसं कायदेशीर लग्न संबंधापासून झालेली जी मुलं असतात तर ते त्यांना बाय बर्थ राईट असतो, एकत्र वडिलार्जित मिळकत असेल तर, म्हणजे जन्मतः त्यांना हक्क प्राप्त होतो. तसं या दुसरी पत्नी आपण असं संबोधूया की जे दुसरी स्त्री आहे तर तिच्यापासून जी मुलं जन्मलेली आहेत तर त्या मुलांना जे आहे ते को पार्सनरचा दर्जा प्राप्त होतो का, म्हणजे सहहिस्सेदारचा दर्जा प्राप्त होतो का? तर मोठे साहेब, या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. तर त्या केसचं नाव मी आपल्याला सांगतो ज्युनियर वकील मित्रांसाठी की यम योगेंद्र व इतर, यम योगेंद्र योगेंद्र वर्से व इतर, कट कर. तर मित्रांनो, त्या केसचं नाव आहे यम योगेंद्र व इतर विरुद्ध लेलम्मा व इतर. मी स्पेलिंग जे आहे ते वाचून दाखवतो म्हणजे सर्चला आपल्याला सोपं जाईल. तर L E L double E L A double M A N, Leelamma N व इतर हे रिस्पॉन्डंट होते त्या केसमध्ये. आणि मित्रांनो, ती जी केस आहे त्या केसचं जे ना नंबर आहे सिव्हिल अपील नंबर तो होता अठ्ठेचाळीस अठरा आणि अठ्ठेचाळीस एकोणीस ऑफ दोन हजार नऊ, म्हणजे दोन हजार नऊ सालातील हे दोन क्रमांकाची अपील होती, एकमेकांनी एकमेकांच्या विरुद्ध केलं होतं. Arising out of S L P S L P number एकोणसाठ चौसष्ट आणि एकोणसाठ पासष्ट ऑफ दोन हजार आठ. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे आणि या न्यायनिर्णयाची जी निकालाची तारीख आहे ती एकोणतीस जुलै दोन हजार नऊ अशी आहे.
तर एकोणतीस जुलै दोन हजार नऊ निकालाची तारीख आणि डिव्हिजन बेंचचा, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या डिव्हिजन बेंचचा हा न्यायनिर्णय आहे. तर या केसमध्ये हाच प्रश्न उपस्थित झालेला होता की जो पिटिशनर होता त्या केसमधील जे पिटिशनर, त्यांचं म्हणणं असं होतं की मी दुसऱ्या पत्नीचा मुलगा नाही, परंतु मी को पार्सनर आहे आणि जरी दुसऱ्या पत्नीचा मुलगा आहे असं जरी धरलं तरी मला जसं औरस मुलाला जे राईट्स आहेत तसेच राईट जे आहेत ते मला सुद्धा प्राप्त होतात आणि मी को पार्सनर आहे त्या मिळकतीचा, म्हणजे सहहिस्सेदार आहे वडिलार्जित मिळकतीचा. तर असं त्या केसमध्ये म्हणणं होतं. तर माननीय सर्वोच्च न्यायालयानं या केसमध्ये निष्कर्ष नोंदवताना असं मत व्यक्त केलेलं आहे की it is clear from the express language of the section that it applies only to the coparcenary property of the male Hindu holder who dies after the commencement of the act. It is manifest that the language of section eight must be constructed in the context of section six of the act. Accordingly, we accordingly hold that the provisions of section eight of the Hindu Succession Act are not retrospective in operation, and where a male Hindu died before the act came into force, where succession opened before the act, section eight of the act will have no application. आणि त्याच्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की for the aforesaid reasons we are of the opinion that the learned trial judge as also of the High Court were not correct in opining that Dinesh would be the coparcener and the appellants would inherit only one one tenth share in the said properties. The share of the plaintiff would be one third therein. म्हणजे कायदेशीर जी मुलं आहेत तर तो त्यांचा हिस्सा जो आहे तो जास्तीचा धरलेला आहे आणि जे दुसऱ्या पत्नीची मुलं आहेत तर ती कोपार्सनर होऊ शकत नाहीत असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं होतं. आणि जर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण जर बेल आयकॉनचं बटन दाबलं तर आपल्याला या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, आम्ही व्हिडिओ पोस्ट केला आहे याची माहिती आपल्याला होईल. या व्हिडिओच्या खाली यूट्यूबवर आपल्याला जर का एक कलरफुल हाईप नावाचं बटन दिसत असेल तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप हे बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.